आज आपल्या महाविद्यालयात पहिल्यांदा निरोप समारंभ आयोजित केला गेला आहे. खरं तर मी आमच्या माननीय प्राचार्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की मागच्या मागच्या तीन वर्षांपासून मी या संधीची वाट पाहत होतो की कधी विद्यार्थी बसतील आणि मी त्यांच्यासमोर काही बोलेल, आणि सरांनी मला ती संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल sir thank you so much. उपस्थित सर्व गुरुजन वर्ग आणि माझे विद्यार्थी मित्र म्हणजे असे विद्यार्थी मित्र की परीक्षा चालू असताना सुपरविजनला अवचारे सर कधी येतील याची आतुरतेने वाट बघणारे माझे लाडके विद्यार्थी. बरोबर ना? हो म्हणा. व्हेरी. बघा, तीन वर्षांचा प्रवास आपण सोबत घालवलाय, बरोबर आहे? तसं पाहिलं तर आपण ऑकेजनलीच भेटलोय, पण जोही काही आपला प्रवास होता, ज्याही काही आपल्या भेटीगाठी होत्या, त्या खरंच सांभाळून ठेवण्यासारख्या आहेत, बरोबर आहे ना? विंचूर दळवी महाविद्यालयामध्ये आपण शिक्षण घेतलंय. एक छोटासा किस्सा सांगतो तुम्हाला. आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे की आपण शाळा शिकतो. शाळा शिकल्यानंतर मुलांना वेगवेगळे मार्क्स मिळतात आणि मार्क्सच्या आधारे ते करिअर निवडत असतात आपले. ज्या मुलांना फर्स्ट क्लासमध्ये मार्क्स मिळतात किंवा जी मुलं डिस्टिंक्शन मध्ये येतात ते काय करतात? डॉक्टर किंवा इंजिनियर, जे सायन्स फील्डकडे जातात, डॉक्टर किंवा इंजिनियर बनतात, बरोबर आहे की नाही? जी मुलं सेकंड क्लासमध्ये पास होतात ती काय करतात? त्यांना माहिती असतं की आपण डॉक्टर इंजिनियर बनू शकत नाही, म्हणून ते काय करतात? कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स कडे वळतात. जे सेकंड क्लासमध्ये पास होतात ते विद्यार्थी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स कडे वळतात. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स पास करून ते कलेक्टर वगैरे बनतात, I A S I P S officer बनतात. आणि जी डॉक्टर्स इंजिनियर्स असतात, म्हणजे जे फर्स्ट क्लासमध्ये पास झालेले विद्यार्थी असतात ते डॉक्टर्स इंजिनियर्स बनतात. आणि सेकंड क्लासमध्ये पास झालेले विद्यार्थी काय करतात? कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देतात, I A S I P S बनतात आणि त्यांच्या वर जाऊन बसतात, बरोबर आहे? मग मला सांगा, हुशार कोण? फर्स्ट क्लासमध्ये पास झालेले विद्यार्थी की सेकंड क्लासमध्ये पास झालेले विद्यार्थी? Very good. पुढे बघूया. ज्या मुलांचे पास होण्याचे हाल असतात त्या मुलांना माहिती असतं मी डॉक्टर इंजिनिअरही बनू शकत नाही किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स फेस करण्यासारखं तेवढं माझ्याकडे टॅलेंट नाही. मग ते काय करतात? बऱ्यापैकी त्यातले लोक राजकारणात उतरतात. राजकारणात उतरतात आणि वरचे दोन वर्ग आहेत त्यांच्या वरती जाऊन बसतात. मला सांगा मग, फर्स्ट क्लासमध्ये पास झालेले विद्यार्थी हुशार की सेकंड क्लासमध्ये पास झालेले हुशार की थर्ड क्लासमध्ये पास झालेले हुशार? Very good. अजून पुढे, जे कधीच शाळेत गेलेले नाही त्यांना असं वाटतं आमचं तर काहीच नाही. मग ते काय करतात? बाबा बुवा बनतात. ओके. आणि जेव्हा नेते मंडळी नॉमिनेशन फॉर्म भरतात, उमेदवारीचा फॉर्म वगैरे भरत असतात, तेव्हा ते काय करतात? बाबा किती तारखेला फॉर्म भरू, मुहूर्त काढून द्या. बरोबर आहे ना? मग मला सांगा, हुशार कोण? फर्स्ट क्लासमध्ये पास झालेले, सेकंड क्लासमध्ये झालेले की थर्ड क्लासमध्ये झालेले, की जे कधी शाळेतच गेले? शाळेमध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळालेले याचा आणि तुम्ही आयुष्यात किती सक्सेसफुल होता याचा दूर दूर पर्यंत संबंध नाही. आपल्याला जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला फक्त आपल्या गुडघ्याचा वापर करावा लागेल. बरोबर आहे की नाही? हो म्हणा. नाही. आपण आपल्या डोक्याचा वापर केला पाहिजे. ज्याने चांगल्या पद्धतीने डोक्याचा वापर केला तो शंभर टक्के यशस्वी होणार. बरोबर आहे की नाही? आपण सर्व युवा शक्ती आहोत. आता मला सांगा, हे काय काय महत्व आहे याचं? तसं पाहिलं तर याच्यामध्ये काहीच नाहीये, पण जेव्हा हिचा योग्य उपयोग केला गेला, हिला जर पेटवलं गेलं तर अख्खं रान किंवा आहे ते होत्याचं नव्हतं करण्याची क्षमता ह्या एवढ्याशा छोट्याशा माचीसच्या काडीमध्ये आहे. खरं आहे का खोटं आहे? बुद्धिबळ माहिती आहे आपल्याला? बुद्धिबळ बुद्धिबळ चेस. प्यादे असतात, प्रत्येक प्याद्यामध्ये एक वजीर लपलेला असतो. वरवर जर बघितलं तर तो एक छोटासा प्याद्या असतो, त्याचा गुण किती असतात? त्याला प्याद्याला एकच गुण असतो, बरोबर आहे ना? पण तो जर संयमाने जिद्दीने हळूहळू पुढे गेला तर त्याच्यातून वजीर निर्माण होतो. आणि वजीर असा असतो, जोपर्यंत वजीर त्या पटलावर आहे, तुमच्या बोर्डवर आहे, तोपर्यंत तुम्ही लढाई हारलेले नसता. आणि जोपर्यंत वजीर जिवंत असतो तोपर्यंत समोरच्याची काही करण्याची हिंमत होत नाही. तो नेहमी अनिश्चिततेत असतो की वजीर कुठून कसा अटॅक करेल सांगता येत नाही. बरोबर आहे? एखादं बी आपण बघितलंय, बी बी एखाद्या बीचं जर आपण उदाहरण घेतलं, पाहायला छोटीशी बी दिसते, पण जेव्हा ती आपण रुजवतो जमिनीमध्ये, तिला खत पाणी दिलं जातं, जेव्हा ती उगवते, जर ती आंब्याची बी असेल तर त्याच्यातून आंब्याचं झाड येतं. एका झाडाला कित्येक आंबे लागतात आणि प्रत्येक आंब्याला एक एक बी असते, बरोबर आहे? आणि त्यांचं परत आपण रोपण केलं तर सगळीकडे हिरवळच हिरवळ. इन शॉर्ट, छोटीशी बी असते पण किती चमत्कार करू शकते, बरोबर आहे? तसंच काहीसं पोटेन्शियल आपल्या सर्वांमध्ये आहे. काहींना ते ओळखता येत नाही, ज्यांनी ओळखलंय ते निश्चितपणे यशस्वी होणार, पण ज्यांना कळत नाही त्यांनी या गोष्टींकडे बघायला हवं. हे काय काय सांगू शकतायत याच्याबद्दल अजून?
सर, या पेनाने आपण एखाद्याला फाशी पण देऊ शकतो.
Very good. बघा, तत्वज्ञ लोक जो विचार करू शकत नाही, मी गंमत करत नाहीये, मोठ्या मोठ्या तत्वज्ञांना जे सुचणार नाही ते आपल्याला सुचतं. म्हणजे एवढे आपल्याकडे ब्रेन्स आहेत आणि आपल्याला त्याचा वापर सुद्धा करता येतो. बरोबर सांगितलं संदीपने. संदीपसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ. आणखी काय सांगणार? मी जर बघितलं तर हा पेन नाही, ही एक तलवार दिसते मला, बरोबर आहे?
शस्त्र, शस्त्र सर.
Very good. ही एक शस्त्र आहे, ही एक तलवार आहे, पण त्याच्यासाठी तुमच्या गुडघ्यामध्ये धार असायला पाहिजे हे चालवण्यासाठी, बरोबर आहे?
नाही, डोक्यामध्ये.
अच्छा, डोक्यामध्ये का? सॉरी, चूक झाली माझ्याकडून. तर प्रत्येकामध्ये पोटेन्शियल लपलेलं असतं, ते पोटेन्शियल आपल्याला ओळखता आले पाहिजे की माझ्यामध्ये काय पोटेन्शियल आहे, आणि ते पोटेन्शियल बघून आपल्याला पुढे मार्गक्रमण करता आलं पाहिजे, तरच आपण निश्चितपणे यशस्वी होणार. बघा, आपल्या प्रत्येकामध्ये एक बीज लपलेलं आहे, प्रत्येकामध्ये एक प्यादा प्यादा आहे, प्रत्येकामधून एक वजीर जिवंत होऊ शकतोय, अख्खी हिरवळ आपण जन्माला घालू शकतोय. त्यासाठी गरज आहे ती फक्त पॉझिटिव्ह ॲटिट्यूडची. स्वतःच्या क्षमता आपण कुठेतरी ओळखल्या पाहिजे. बघा, आज तुमचा निरोप समारंभ आहे. ऍक्च्युली मी त्याला निरोप समारंभ म्हणणार नाही, कारण ही शेवट नाहीये, ही खऱ्या अर्थाने तुमच्या आयुष्याची सुरुवात आहे. तुम्ही ज्या शाळेमध्ये आता शिकत होता, ज्या कॉलेजमध्ये शिकत होता, ही एक शाळा आहे आणि याच्या बाहेर एक शाळा आहे, त्याच्यासाठी आता तुम्ही एलिजिबल झालेले आहात. कोणती शाळा आहे? जीवनाची शाळा आहे. याच्यामध्ये दोन बेसिक फरक आहे या शाळेमध्ये आणि बाहेरच्या शाळेमध्ये. या शाळेमध्ये आम्ही काय केलं, अगोदर तुम्हाला शिकवलं आणि त्यानंतर परीक्षा घेतली, बरोबर आहे? त्या परीक्षा घेऊन तुम्हाला आम्हाला अशा पद्धतीने तयार करायचं होतं की तुम्ही बाहेरच्या शाळेसाठी तयार व्हाल. इन the sense, बाहेरच्या शाळेमध्ये बाहेरच्या शाळेमध्ये काय होतंय, अगोदर तुमची परीक्षा घेतली जाते आणि मग तुम्हाला शिकवलं जातं. या ठिकाणी तुम्हाला चुका करण्याच्या अनगिनत संधी असतात, त्या संधी तुम्ही यूज करायला हव्या होत्या.
आणि त्या संधींमधून, त्या चुकांमधून हळूहळू शिकत शिकत तुम्ही बाहेरच्या शाळेसाठी तयार होत असता. त्याच्यामुळे या शाळेमध्ये शिकून आमचा उद्देश हा होता की तुम्हाला बाहेरच्या शाळेसाठी तयार करणं. खऱ्या अर्थाने हा निरोप समारंभ नाही, तर ही एक सुरुवात आहे. कसली सुरुवात? मुलांबद्दल जर आपण विचार केला तर एका मुलापासून माणूस बनण्याचा प्रवास आणि एका मुलीपासून एक स्त्री बनण्याचा प्रवास हा खऱ्या अर्थाने आता सुरू होणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला भयंकर संघर्ष करावा लागणार आहे. आतापर्यंत जे तुमचे जे दिवस होते ते थोडंसं बालिशपणा किंवा हसण्या खेळण्याचं तुमचं वय होतं, दिवा स्वप्नांमध्ये रमण्याचं तुमचं वय होतं. पण इथून पुढे आता तुम्हाला ती संधी मिळणार नाही. समाज तुमच्याकडे एका वेगळ्या नजरेने बघणार आहे की तुम्ही एक ग्रॅज्युएट झालेले आहात, म्हणजे तुम्ही एक जबाबदार नागरिक आहात देशाचे. ओके, तर समाजाच्या ज्या आपल्याकडून अपेक्षा आहेत त्या अपेक्षांची परिपूर्ती करण्यासाठी आपण काहीतरी प्रयत्न करायला हवा असं मला वाटतं. मग संघर्ष, संघर्ष हा आपल्यासाठी नवीन आहे का? नाही. संघर्ष आपल्यासाठी नवीन नाही. संघर्षाची शिडी पार करत करत, जिना पार करत करत आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. मला असं सांगा, तुम्ही असं कधी अनुभवलेलं आहे का उजमा, असं कधी अनुभवलेलं आहे का की आईच्या पोटातून बाहेर निघाल्या निघाल्या आपण जोरात धावायला लागलो, ए बाजू हटो, मुझे मुझे धावने दो, मुझे भागने दो, is it so? असं कधी झालंय का? नाही. जन्माला आल्या आल्या तुम्ही लगेच उठून उभे राहिला होतात का? लगेच तुम्ही एखादं स्पीच डिलिव्हर केलं होतं का? नाही. ही प्रत्येक प्रोसेस करताना आपण हळूहळू पडत झडतच सुरुवात केलेली आहे. इन शॉर्ट, आपण संघर्ष करत करत इथपर्यंत आलेलो आहोत. इन शॉर्ट, संघर्ष हा आपल्यासाठी नवीन नाही. मग त्या संघर्षाला एक अनुभव म्हणून आपण पुढच्या यशाच्या शिखरासाठी आपण त्याचा वापर करू शकतोय असं मला वाटतं. मग संघर्ष करत असताना, शिकत असताना किंवा आयुष्याचा प्रवास करत असताना आपण नेहमी पडणारच, कारण लहानपणापासून आपण तेच करत आलोय ना. मग आपण एकदा पडलो म्हणून आपण बसून जायचं का? पडताना आपण असं पडायचं जशी पिंपळाची बी पडते, कुठंही पडो त्याच्यातून झाड बाहेर निघतं. निघतं ना? ते घाबरतं का? असं म्हणतं का की मी पडलोय आता, आता मी उठणार नाही म्हणून? पिंपळाच्या झाडाला काहीच लागत नाही, तुम्ही बांधकामामध्ये त्याला टाका, त्याच्यातूनही ते बाहेर निघेल. बरोबर आहे? स्वतःचं अस्तित्व सिद्ध करतं. तसंच आपल्याला सुद्धा इथून पुढच्या आयुष्यामध्ये करायचं आहे. आणि पडल्यानंतर आपल्याजवळ फक्त दोनच पर्याय आपण ठेवायचे. एक, उठून मी जिंकणार नाही तर मी जी चूक झाली त्यातून काहीतरी शिकणार. मी हारणार हा पर्याय ठेवायचा नाही. दोनच पर्याय, एक तर जिंकणार नाही तर त्यातून मी काहीतरी शिकणार. आणि असा ॲटिट्यूड जर आपण ठेवला तर आपण निश्चितपणे पुढे जाणार आहोत. बघा, आपण प्लॅनिंग करतो. जर आपल्याला काही ठरवलेलं आहे, आपण ध्येय ठरवलेलं आहे, तर आपण प्लॅनिंग करतो की मी प्लॅन ए माझा तयार आहे, प्लॅन बी तयार आहे. बऱ्याचदा प्लॅन ए पण आपला अयशस्वी होतो, बी पण अयशस्वी होतो. त्यावेळेला आपण आपल्या आईचं उदाहरण घ्यायला पाहिजे. एखादी आई जेव्हा तिचं बाळ रडतं तेव्हा काय करते? अ बेटा, अ बेटा, ओके, त्याला शांत करण्याचा प्रयत्न करते. तो प्लॅन अनसक्सेसफुल झाला तर काय करते? ती सोडून देते का? जोपर्यंत ते बाळ शांत बसणार नाही तोपर्यंत ती नवनवीन प्रयोग करत राहते. खरं आहे का खोटं आहे? आपण आपल्या आयांना बघितलेलं आहे किंवा आजूबाजूला अशा अनेक स्त्रियांना आपण बघितलं असेल, तर त्या प्रत्येक आईचा आपण आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. आणि जोपर्यंत आपण यशस्वी होत नाही, इन शॉर्ट जोपर्यंत ते बाळ रडणं थांबवत नाही तोपर्यंत आई शांत बसत नाही. ती तिचे प्रयोग सुरूच ठेवते, मग नवीन नवीन इन्व्हेन्शन करते. ती कशाने ते शांत बसेल? जोपर्यंत बाळ शांत बसत नाही तोपर्यंत आई सुद्धा शांत बसत नाही. मग हा आदर्श आपण कुठंतरी घ्यायला पाहिजे. आणि जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत आपण थांबता कामा नये. या ज्या चुका आपण करतो त्या चुकांमध्ये जर वेगळ्या दृष्टीने पाहिलं तर त्या चुकांमध्ये आपली समजदारी वाढवणारे विटॅमिन्स आढळतात. त्यामुळे चुकांकडे बारकाईने बघा. आणि या वेळेला मी अपयशी झालो तर या वेळेला माझ्याकडून काय चुका झाल्या या चुकांकडे आपण व्यवस्थित पॉझिटिव्हली बघितलं पाहिजे. आणि आता झालेल्या चुका पुढे होणार नाही याची आपण नेहमी काळजी घ्यायला पाहिजे. बघा, तुम्ही सगळे युवा आहात. युवा म्हणजे काय? युवा म्हणजे युवा हे वायूसारखे असतात. वायू म्हणजे वारा, असा वारा की जो सर्व काही उलटून टाकण्याची ज्याच्यामध्ये क्षमता आहे. आहे ना? आपल्यामध्ये सुद्धा आहे. फरक फक्त एवढा की आपल्याला त्याची जाणीव नाही. ऍक्च्युअल मध्ये तेवढं आपल्यामध्ये पोटेन्शियल आहे. मग या शक्तीचा आपण वापर करतो का? मला सांगा, महात्मा फुले माहिती आहे? इथे पांढुर्लीला त्यांचा जन्म झाला होता, बरोबर ना? हो म्हणा.
नाही हो सर.
मग it's okay. Mahatma Phule काय केलंय महात्मा फुलेंनी? शिक्षणासाठी काम केलं. अजून आज जेवढ्या मुली दिसत आहेत ना इथे, त्या सर्व महात्मा फुले होते म्हणून आज तुम्ही इथे आहात. जेव्हा लता मंगेशकरला भारतरत्न मिळतो तेव्हा मला त्या भारतरत्नामध्ये किंवा त्या लता मंगेशकर मागे मला महात्मा फुले उभे असलेले.